जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बेसन पोळी करणार आहे. यालाच बेसनचे धिरडेही म्हणतात. कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट होणारी recipe आहे. कमी वेळेत recipe तयार होते. बेसन पोळी किंवा बेसन धिरडे यासाठी लागणारं साहित्य: एक मोठी वाटी बेसन, मी घरची हरभरा डाळ दळून आणलेलं बेसन पीठ घेतलं, 2 चमचे बारीक रवा, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, हळद, 1 चमचा ओवा. ओवा हातावर असा चोळून घ्यायचा. आवडीप्रमाणे मिरची पावडर, 3 हिरवी मिरची पेस्ट, चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करते. लहान मुलांसाठी करायचं असेल तर मिरची पावडर थोडी कमी टाकायची. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. पिठामध्ये गाठी राहायला नको. 1 वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे रवा यासाठी 1 वाटी पाणी बरोबर होते. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं. यापेक्षा थोडं कमी किंवा थोडं जास्त पाणी लागू शकते. असं एकजीव करून घ्यायचं. यामध्ये धुवून कापलेली कोथिंबीर, कोथिंबीरमुळे धिरडे चवीला छान होतात. हे मिक्स करते. भिजविलेलं बेसन पीठ असं असायला पाहिजे, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. हे 5 मिनिट असंच राहू देते. 5 मिनिटानंतर गॅसवर तवा ठेवला आहे. तव्याला थोडं तेल लावून घेते. तवा गरम झाल्यावर या चमच्याने 1 चमचा बेसन पीठ तव्यावर टाकून असं गोल फिरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. 1 मिनिटानंतर बाजूला तेल सोडून घेते. झाकण ठेवायचं नाही. 2 मिनिटानंतर एक बाजू छान खरपूस भाजल्या गेली की पलटून घेते. दुसऱ्या बाजूला पण छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. कडेला असं तेल सोडलं की कुरकुरीत बेसन पोळी किंवा धिरडी होते. असं सर्व बाजूला तेल सोडून घ्यायचं. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. दोन्ही बाजूला असं छान भाजल्यावर, कुरकुरीत झाल्यावर काढून घेते. आणखी एक करून बघू. 1 चमचा भिजवलेलं बेसन पीठ घेऊन तव्यावर असं गोल गोल फिरवून मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचं. कडेला असं तेल सोडायचं.
एका बाजूला छान भाजल्या गेल्यावर सर्व बाजूला तेल सोडून पलटून घेऊन मस्त कुरकुरीत भाजून झाल्यावर काढून घेते. मुलांना टिफिनमध्ये द्या किंवा नाश्त्यासाठी करून बघा. छान कुरकुरीत बेसन पोळी बेसन धिरडे तयार आहे. बेसन पोळी म्हणा किंवा बेसन धिरडे म्हणा, टोमॅटो सॉस किंवा दहीसोबत छान लागतात. बघू बेसन पोळी कशी झाली. मस्त खमंग कुरकुरीत झाली आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.